कोपरगावात जबरी घरफोडी, 1,97,000 रुपयांचा सोन्याच्या दागिन्यांवर चोरट्यांनी केला हातसाफ. चोरीच्या घटनेमध्ये वाढ, पोलिसांपुढे मोठे आव्हान. कोपरगाव शहरातील साई गंगोत्री अपार्टमेंट साई सृष्टीजवळ राहणाऱ्या आशिष श्रीराम पारडे वय 43 यांच्या घरातील कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने बुधवारी 6 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घरातील कुलूप तोडून व कपाटाची उचकापास करून सुमारे 1,43,500 रुपयांच्या सोन्याच्या विविध प्रकारचे दागिने चोरून नेल्याच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अलीकडच्या काळामध्ये कोपरगाव शहरातील घरफोड्या, दागिने ओरबाडण्याचे प्रकार तसेच शहरातील मध्यवर्ती भागांमध्ये राजरोसपणे सुरू असलेले मटका, जुगार, लॉटरी आदी प्रकारचे अवैध व्यवसाय मोठ्या दिमाखात सुरू आहे. कमी श्रमात अवैध व्यवसायातून सहज उपलब्ध होणाऱ्या पैशांमुळे तरुण वर्गासह अनेक जण याला बळी पडत आहे. तसेच यामुळे गुन्हेगारीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे शहर पोलिसांनी वेळीच अवैध व्यवसायांविरुद्ध मोहीम हाती घेणे महत्त्वाचे आहे व चोरीच्या घटनांमध्ये वाढ होऊ नये यासाठी देखील ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. वरील झालेल्या घरफोडीबाबत शहर पोलीस ठाण्यामध्ये आशिष श्रीराम पारडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 103/2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास police sub inspector Sanjay Pawar हे करीत आहेत.